ताजपूर पाटीवरून आपण इथे या माणिकदंडाना इथंपर्यंत आलो. आता हा रस्ता ताजपूरमध्ये जात आहे, पण ही जी गाडी वाट आहे तीस फुटी, ही नीटच निलंग्याला जाते आणि असं निटळून हा शॉर्टकट निलंग्याला जा राठोडा मार्गे हा शॉर्टकट निलंग्याला जात आहे. अशा रीतीनं आपण आतापर्यंत ह्या माणिकदंडाचा माग काढत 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 नांदगाव पाटी ते निलंग्यापर्यंत पोचलेले होत. आता हा हा काही लोकांचं म्हणणं असं येऊ लागलं आहे की हाच निलंग्याचा माणिकदंड पुढे गुलबर्ग्याला गेला असं लोकांचं म्हणणं येत आहे. आणि तो माणिक नावाचा घोड्याचा माग काढणारा माणूस होता आणि त्या माणिकनं हा शिवशिववरून सुप्यावरून निलंग्यापर्यंत हा माणिकदंड नावाचा रस्ता शिवेशिवरून माणिकनं काढलेला आहे, असे काही लोक म्हणतात काही. तर हा आता जवळपास हा रस्ता नीटच तीस तेहतीस फुटी माणिकदंडाला याला निलंग्याला जातो.